इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्यासोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने हिंदूंचे कैवारी असल्याचा आव आणणारे आमदार नितेश राणे यांनी आपल्या मतदारसंघात महाशिवरात्री दरम्यान देवगड पवनचक्की गार्डन येथे उभारण्यात आलेला शंकराचा पुतळा कोलमडून खाली पडला हीच का तुमची हिंदूंबद्दलची भावना असा आरोप शिवसेना नेते अतुल रावराणे राणे यांनी केला तसेच जामसंडे येथे शासनामार्फत सुरू असलेल्या प्रकल्पाचे काय झाले असा सवाल देखील यावेळी रावराणे यांनी उपस्थित केला यावेळी रावराणे नेमकं काय म्हणाले ते पाहूया जवळजवळ बऱ्याच दिवसापासून आपण पाहत आलेलो आहे दोन तीन महिने नवीन खासदार हे देवाला नियुक्ती झाल्यानंतर नियुक्ती झाल्यानंतर तीन महिने आम्ही त्यांना वेळ दिला की काय या भागामध्ये काय बदल करताय हो ते आम्ही पाहत होतो पण मला अतिशय खेदाने पण सांगायचंय आणि त्यांनाही प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही खासदार होण्याच्या आधी ज्यावेळेला राज्यसभेवर होता त्यावेळेला जर त्यांची स्मरणशक्ती चांगली असेल तर त्यांनी स्मरणशक्तीवर ताण द्यावा आणि इथे त्यांनी एक गरजूंची योजना घरकुल योजनेचा शुभारंभ केला होता त्याचं भूमिपूजन केलं होतं जी पंतप्रधान आवास योजना आणि त्याला मोठ्या त्यांचे बाज चिरंजीव इथला टिल्ले आमदार त्याने त्याच्यावरती मोठं भाष्य केलं होतं की आम्ही गरिबांना घरं देणार पंतप्रधानांची योजना आहे कोणी याच्यापुढे घराशिवाय वंचित राहणार नाही आणि पाच हजार रुपये प्रत्येक गरीबाकडनं जमा केले त्या अफोर्डेबल स्कीमचं काय झालं ती लोकांना घर मिळणार की ही तुम्हीच लाटली त्यात तुमची भागीदारी किती हे एकदा सगळ्या लोकांसमोर स्पष्ट होऊ द्या म्हणजे मंत्री असताना तर एकही एक क्लस्टरचा तुम्ही उद्योग आणू शकला नाहीत एकही तुम्ही स्मॉल स्केल इंडस्ट्री सूक्ष्म लघु मधलं कुठल्याच खात्याचा काही तुम्ही उद्योग आणू शकला नाही पण हे जे काही खोटे तुम्ही आणलेले आहेत किंवा खोटे जे काही तुम्ही लोकांसमोर उभं केलेलं आहे वातावरण आणि आज लोकांना ज्या भूलतापा देऊन किंवा लोकांना ज्या प्रकारे आमिष देऊन धमक्या देऊन जो तुम्ही विजय संपादन केलाय तर तो लोकांच्या सत्कारणी लागू द्या जर कोण या भागाचं ज्या वेळेला तुम्ही नेतृत्व करताय की या भागामधून ज्या वेळेला तुम्हाला जनतेकडनं तुम्ही विजय संपादन करून आज तुम्ही खासदार झालाय त्या खासदारकीतून या जनतेचा विकास होईल अशी आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करायची की नाही हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे की परत राणे परिवारापुरतंच काम करणार आहात ते तरी एकदा जनतेला समजू द्या आता तुमचा आमदार टिल्ले आमदार हा सगळीकडे आता तिकडे महाडमध्ये जात असतो हल्ली जसं काय राष्ट्रीय स्वराज्य संघाचा मोठा झेंडा घेतल्यासारखा संपूर्ण याच्यात फिरत असतो आणि हिंदूंचा कर् कैवारी असल्यासारखे मोठ्या मोठ्या वल्गणा करत असतो पण स्वतःच्या मतदारसंघामध्ये जी काही स्टंडबाजी करतो म्हणून मी त्याला स्टंटबाजी म्हणतो जी काय स्टंडबाजी करतो ज्यावेळेला महाशिवरात्र होती मोठा महादेवाचा पुतळा उभा केला आणि जसं काय शिवभक्त असल्यासारखं स्वतःचा आव आणला आणि या जनतेला दाखवलं की कि मी किती हिंदूंचा कैवारी आणि मी काय कर मी किती हिंदूंसाठी काम करतो देवी देवतांचं मी पूजन करतो पण मला वाटतं थोडी तरी त्यांना जर बौद्धिक त्यांची क्षमता असेल तर त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या वेळेला तुम्ही असेल मोठे स्टॅच्यू किंवा जे काही कुठले आपण उभे करतो ते जर परमनंट नसतील टेम्पररी असतील तर त्यांचा विधिवत लगेच त्यांचं विसर्जन पूजन करून त्यांचं विधिवत उतरवावे लागतात आज देवगडमध्ये पावसाळ्यात तो थर्माकोलचा पुतळा कोलमडून रस्त्यावर पडला त्याचे तुकडे झाले हीच तुमची हिंदूंची हिंदूंबद्दल असलेली भावना आहे का हीच तुमचे देवदेवतांच्यावरती वरती असलेलं प्रेम आहे का हे स्टंडबाजी बंद करा जनतेला तुमचा खरा चेहरा दिसलेला आहे आज टंडबाज आमदार आहे आणि हा नेहमी असेच स्टंड करतो आज देवगडच्या जनतेलाही समजलेलं आहे की याला देवी देवतांचं काही प्रेम नाही फक्त आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे संघाचं कुठेतरी आपल्याला पाडवळ मिळालं पाहिजे आणि जसं आशीर्वाद मिळाला पाहिजे म्हणून ही काय जी काय स्टंडबाजी करायची करतोय ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारे लोक विश्वास ठेवणार नाहीत येत्या तीन महिन्यात हा काय टक्केवारीचा त्याचा खेळ आहे मग तो भुईबावड्याचा घाट असेल किंवा तिकट जे असेल या भागीदारी म्हणून जे काय त्याने कमवलंय हो ही त्याची शेवटची वेळ आहे याच्यानंतर त्याला घरी बसायचं हे त्याने नक्की लक्षात ठेवावं ना जर खरोखर त्याला जर तसं वाटत असेल ना सेटलमेंट मला जमते तर तुमच्यासारखा पक्षातून सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी मी कधीच सत्ता पक्ष बदललेला नाही तुम्ही आजपर्यंत राणे परिवाराचा या संपूर्ण सिंधुदुर्गातल्या जनतेला इतिहास माहिती आहे की प्रत्येकाला त्यांनी जी काही पदं घेतली आहेत ज्यावेळेला त्यांनी पक्ष बदलला हा फक्त सत्ता भोगण्यासाठी बदललेला आहे आणि आम्ही जो बदल आम्ही जो पक्ष सोडला हा फक्त राणेंसारखा हा नरकासूर वाढू नये आणि म्हणून त्याला विरोध आणि त्या विरोधी असलेल्या व्यक्तींना सगळ्यांना ताकद मिळावी आणि त्यांना न्याय देतावा म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात नेहमी उभे राहिलेलो आहे मला सेटलमेंट करायची किंवा भागीदारी करायची गरज नाही आणि त्यांना जर तसं वाटत असेल नितेश तर त्यांनी अजित आज जे काय तुम्ही भारतीय जनता पक्षात गेला आहेत ना तिथे अजित गोपटे आहेत सदा ओगले आहेत आणि सर्वात मोठे तुमचे बॉस पालकमंत्री रवींद्र चव्हाण आहेत त्यांना विचारा की अतुलराव राणे सेटलमेंट करतो की तत्वाशी बांधील आहे ते तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगते आणि त्यातलं तुम्हाला काही समजत नाही तुमच्या परिवाराला तत्व हे माहितीच नाही फक्त तुम्हाला सेटलमेंट आणि त्यातून सत्ता एवढंच तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला त्याच्याशिवाय दुसरं काही दिसणार पण नाही सहा हजार तीनशे काजू कलम आपण या भागामध्ये देतोय सात नंबर जातीची दरवर्षी आपण पहिले पन्नास हजार काजूची कलमं या पूर्ण विभागात देत होतो यावर्षी आपण सहा हजार तीनशे प्राथमिक त्रेसष्ट वय आहे आमच्या वाढदिवस आहे आदरणीय उद्योगजींचा म्हणून सहा हजार तीनशे काजूची कलम आपण प्राथमिक स्वरूपात देते पण आपला प्राथमिक उद्देश आहे की जो आम्ही शब्द दिला होता की ह्या सर्व शेतकऱ्यांना ज्या वेळेला मी काजूची कलमं देणार त्यावेळेला शब्द आहे की तुम्हाला तुमची हक्काची बाजारपेठ ही मी उभी करून देणार तुमचा हक्काचा कारखाना मी उभा केलेला आहे त्या, त्या सर्व शेतकऱ्यांना मी विनामूल्य भागधारक करणारे कोणाकडनंही एक रुपया घेतला जाणार नाही जो कोण प्रत्येक शेतकरी ज्याचे ज्याच्याकडे ज्या बिया उत्पन्न आहे ते त्यांनी काजू कारखान घेऊन यायचं आणि त्यांना त्याचं शेत भागधारक केलं जाईल निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लोटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला